नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज भिवरी पठारवाडीचं भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी bakasur सकाळीच दाखल झाला होता आणि चर्चा होती बकासूरच्या पायऱ्याची. आज बकासूरसोबत पाळला तो भिवरीचा सोन्या. अं, मित्रांनो, त्यालासुद्धा जबरदस्त स्पीड आहे आणि आज अं, मी सकाळी सांगितलं होतं की bakasur गट क्रमांक सव्वीस किंवा तेहतीसमध्ये पळेल. आज bakasur गट क्रमांक तेहतीसमध्ये तास क्रमांक तीनवरून पळाला. सोबत होता तो सोन्या. जबरदस्त असा गाडीला स्पीड लागला आहे आणि गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. खुल्ला असा गटपास केला आहे गाडीने. अं, चांगली अशी लढत बघायला मिळाली. साईडसुद्धा मित्रांनो गाडी जबरदस्त पाळली, परंतु शेवटी निकाल घेतला तो bakasur आणि भिवरीच्या सोन्याने आणि गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे. एस टी सी लाईव्हवरती जाऊन गट क्रमांक तेहतीस तुम्ही बघू शकता. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. तसेच अ, निंबाळकर सरांचा सर्जा देखील आपल्याला आज दिसणार नाही, परंतु येणाऱ्या एकतीस तारखेच्या आटपाडी मैदानात नक्कीच सर्जा आपल्याला दिसेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.